च्या चार पॅराग्राफमध्ये कुठेही उल्लेख नाही की आम्ही तुमचं पाणी बंद केलेलं आहे. भारत सरकारच्या वतीने सय्यद अली मुर्तझा हे सेक्रेटरी आहेत, Ministry of Water Resource, Pakistan, Islamabad. यांना असणारं पत्र जे लिहिलेलं आहे ते पत्र आपले भारताचे जे सेक्रेटरी आहेत देबाशिष मुखर्जी यांनी लिहिलेलं पत्र आहे आणि हे पत्र चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला लिहिलेलं पत्र आहे. मी आपल्या सगळ्यांशी हे पत्र शेअर करतो, पण त्याच्यामध्ये पाचवा मुद्दा जो त्या ठिकाणी मांडलाय तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि सरकार जे म्हणतंय की आम्ही पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं आहे, हे पूर्णपणे खोटं बोलतंय अशी असणारी या पत्रावर तरी त्या ठिकाणी दिसते. पाचवा मुद्दा, The Government of India has has hereby decided that the Indus Water Treaty nineteen sixty will be held in abeyance with immediate effect. पुढे त्याच्या अगोदरचे चार पॅराग्राफ आहेत. त्या चार पॅराग्राफमध्ये कुठेही उल्लेख नाही की आम्ही तुमचं पाणी बंद केलेलं आहे, धरणातलं पाणी आम्ही सोडणार नाही किंवा नदीतलं पाणी आम्ही तुम्हाला सोडणार नाही, याचा कुठेही उल्लेख नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या वतीने, मोदी सरकारच्या वतीने की आम्ही असणारा इंडस करार रद्द केला असं जे म्हटलेलं आहे, त्यांनी रद्द केलेला नाही, तर त्यांनी अबेयन्समध्ये ठेवलेला आहे. म्हणजे कायद्याच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं म्हणजे नरोबा कंजोबा, कायद्याच्या भाषेमध्ये स्टेटस को आपण जे म्हणतो, म्हणजे स्टेटस को माझ्या भाषेमध्ये नरोबा कुंजोबा, तुला जे काढायचं असेल ते काढ, मला जे काढायचं असेल ते काढ, अशा रीतीचं असणारं हे पत्र आहे. मी हे पत्र आपल्या सगळ्यांशी असणारं शेअर करतो.